आज लोकशाहीतला एक महत्त्वाचा दिवस आहे. लोकशाहीत या दिवसाला आपल्या घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वच नागरिकांना आपलं सरकार निवडण्याचा एक फार मोठा अधिकार या दिवशी दिलेला आहे आणि तो अत्यंत चोखपणानं सर्वच नागरिक पार पाडतायत. सरकार बनवण्याच्या प्रक्रियेत सर्वांनीच सहभागी व्हावं यासाठी मतदानाची प्रक्रिया आहे. आज या पवित्र कार्यासाठी आम्ही इथं मी सपत्नीक आलो आहे. मी मतदान केलेलं आहे. माझं सर्वच नागरिकांना आव्हान आहे की कुणीही आपलं मतदान वाया जाता उपयोगी नाही किंवा न करता बसू नका, तर एक दिलेला आपला अधिकाराचा हक्क तुम्ही बजावा आणि त्या माध्यमातून एक चांगलं सरकार या राज्यात, देशात ज्या ज्या वेळेस असेल त्या त्यावेळेला त्या ज्या प्रक्रियेत आपण हिरिरीनं भाग घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी सर्व मतदारांना करतो. एक चांगली प्रक्रिया लोकशाहीची एक चांगल्या निर्भेळ पद्धतीनं आज या ठिकाणी सुरू आहे. हे पाहिल्यानंतर फार आनंद होतो आहे. पुनश्च एकदा मी सर्वांना आवाहन करतो की कुणीही मतदान चुकवू नका. सर्वांनी मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावावा ही माझी सर्वात पहिली कळकळीची विनंती असणार आहे.